नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 20 नोव्हेंबर 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2485 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3320 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2895 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1980 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2075 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5000 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 7800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7800 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 6800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7540 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5280 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 4200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5200 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 4800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5000 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 2800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2800 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4320 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4100 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.